नमस्कार यूट्यूब मंडळी, मराठी सिनेमा सृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते सतीश जोशी यांचं निधन झालं आहे. रंगभूमीवरच त्यांनी अखेरचा श्वास घेतला. अभिनेते राजेश देशपांडे यांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत या बातमीचा दुजोरा दिला आहे. या पोस्टमुळे राजेश देशपांडे यांनी लिहिलं आहे की, रंगोत्सवात स्टेजवरच सतीश जोशी यांनी अखेरचा श्वास घेतला आहे. सतीश जोशी यांच्या निधनाने मराठी सिनेमासृष्टीवर शोककळा पसरली आहे. रंगभूमीवर प्रेम करणाऱ्या या कलाकाराने स्टेजवरूनच शेवटची एक्झिट घेतली. उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मावळली. त्यांच्या अचानक जाण्याने मराठी सिनेमासृष्टीत शोककळा पसरली आहे. आमचे ज्येष्ठ मित्र अभिनेते सतीश जोशी यांचे रंगोत्सवात स्टेजवरच दुःखद निधन झाले. जाण्यापूर्वी त्यांनी अभिनय पण केला होता. ओम शांती ओम असं राजेश देशपांडे यांनी पोस्टमध्ये लिहिलं आहे. सतीश जोशी हे मराठी कलाविश्वातील ज्येष्ठ अभिनेते होते. मात्र त्यांच्या जाण्याने सर्वकडे शोककळा पसरली आहे.